मेडशी येथे सततधार 3 दिवसापासून जे मुसळधार पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे मेडशी येथील शेतकरी
संदीप दिलीप
संदीप दिलीप बहादुरे आज यांच्या शेतामध्ये हा पूर्णपणे हा बघा पूर्ण नुकसान झालेलं आहे. पूर्ण पीक म्हणजे एकदम झोपलेल्या अवस्थेत आहे. हे फक्त या एकट्या शेतकऱ्याचं नसून मेडशी परिसरातील अनेक नदी आणि नाल्याजवळच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असे पिकाचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी वाशिम जिल्हा तसेच मालेगाव तालुक्यातील प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे याची तातडीने पंचनामे करून मेडशी परिसरात. आपल्यासोबत आहे संदीप दिलीप बहादुरे, शेतकरी मेडशी येथील. एक तुमच्या पिकाचे नुकसान किती झालेले?
आमचं 4 एकरचं नुकसान झालेलं आहे. आम्हाला शासनाची मदत.
बरं, आता लोक पंचनामा वगैरे झाला का?
काहीच नाही झाला. पंचनामा नाही, कोणता पांडेबा नाही, कोणता तहसीलदार नाही, कोणी नाही.
बरं, तुमची काय इच्छा आहे बरं शासनाला याचे पंचनामे होऊन?
शासनाने तात्काळ आमचे पंचनामे करून आम्हाला मदत जाहीर करावी.